दडा चल.
Mukura mura baba.
गबाळात काय भुईमुग दिसत नसेल बा झाड. भुईमुग, भुईमुग. चालतच नाही ते लाईव्ह. रेंजच नाही, रेंजच नाही. भुईमुग काढायला आली. हं? हे बघा शेंगा, ही चवळीची शेंग आली. दिसल्या का? रेंजच नाही. <laughs> भुईमुग कुडं मोडं गवत बघा किती आहे. हे बघा, हे कुरडा. हा खुरासनी, खुरासनी चांगलं आहे भारी. हे बघा, हे शिराया झाडूचं गवत आहे हे. याचं झाडू बनवतो आम्ही, हे तुऱ्याचं गवत. हे बघा हे, याच्यात झाडू बनवतो आम्ही. वाव, किती छान. <laughs> नमस्कार कल्पिताई, स्वागत आहे तुमचं. संजू दादा, स्वागत आहे तुमचं. Thank you one. हे बघा, हे आमचं पोस्टाचं गाव आहे. वैशालीताई आहात का? डोंगर आहे खूप उंच. आणि हे बघा इकडे खाली हे, हे पोस्टाचं गाव आहे पेमगिरी. दिसतंय का? इथं किल्ला आहे बर का. शिवाजी महाराज जन्माला यायच्या आधी आहे ना, इथं आले होते शहाजी राजे आणि जिजाऊ माता. हा किल्ला इथं खाली. बर बर.
तुमच्या कमेंट होत नाही का कल्पिताई? ब्लू मुळे कमेंट होत नाही का? शेताला आली, शेताला गावाकडं. रोज तिकडच्या शेताला असते ना, आज गावाकडच्या शेताला आली. Like done, thank you, thank you. लाईकसाठी धन्यवाद. लाईव्ह चालणारच नाही आता, काम करावं लागेल ना, मग बंद करावी लागेल. इथं रेंजच नाही. Thank you कल्पिताई, thank you. नाही हो ताई, कोणाच्या कमेंट्स. बर बर. हे भुईमुगाचं शेत आहे, हे एवढं मोठं, खूप मोठं आहे. पण भुईमुगाची झाडच नाही दिसत, गवतच खूप आहे. <laughs> पाऊस एवढा पडला ना, गवतच खूप झाले. ते गवतात ते झाड आता सापडून सापडून हे करावं लागेल. Thank you, thank you. बंद करणार आहे दादा, रेंजच नाही. ऑन न करावं, बंदच करणार आहे आता. काम आहे ना, मग काम करून घेते आता. झाडं कुठे गेली काय माहित. हे बघा या शेंगा कल्पिताई, हे काम करायला आली शेंगा, भुईमुगाच्या शेंगा तोडायला. बघा. पाठवू का तुम्हाला? काय नाही प्रॉब्लेम झाला ताई, ते सगळ्यांनाच होतंय. मलाही कुठं नाही व्ह्यूज येत. शॉर्ट व्हिडिओला फक्त के मध्ये व्ह्यूज येतात, लॉंग व्हिडिओला व्ह्यूज नाही येत. नो टेन्शन, येईल. टाकत राहा, टाकत राहा, येतील. आता जरी व्ह्यूज नाही आले ना, एखादा व्हिडिओ व्हायरल होईल बघा. खूप छान आहे ताई. आम्हाला तर घ्या ना, ॲड्रेस सांगा, पाठवते मी तुम्हाला. हे काम आहे आज दिवसभर उन्हामध्ये, हे भुईमुगाच्या शेंगा काढायच्या. हे नीट दिसतच नाही हो. हे बघा असे एका एका झाडाला 10, 20, 25 अशा शेंगा. घ्या तोडून, तुम्हाला घ्या. बंद करणार आहे ताई, कारण त्या साईडला गेले ना मला रेंजच नाही, मग बंद करावी लागेल. गोल गोल होतंय ना, मग डाटा जाईल, चार्जिंग बी जाईल. घरी रेंजच नाही, संध्याकाळी घेतली असती, घरी रेंज नाही आमच्याकडे ती नाही. अगं बाई, ते गोल गोल फिरून जातो. दिसल्या दिसल्या का? घ्या शिजवायला संध्याकाळी मस्तपैकी. पण गोल फिरतय ना, लाईव्ह बंद करायला लागेल. त्या साईडला गेले ना दादू, तिकडे त्या साईडला काढतोय आणि मी तिकडे गेले का ते गोल फिरते, जाईल बंद होऊन. मग बंद करेल हा, गोल झालं का. आता काम करायला सुरुवात करते. ऊनही वाढायला लागले, पण आता डोकं बिक्याला मस्त बांधले, मग नाही ऊन लागणार. किती वेळ बोलून बोलून दमले बाई मी. अहो ते गोल इथं रेंजच नाही ना ताई, गोल गोल फिरत होतं किती केवाशी, लय फिरत होत. झाला नाश्ता तुमचा? गेल्या का ड्युटीला? गेल्या दाजी? गेले का माझ्या दाजी गेले का त्यांच्या ड्युटीला? किती वाजेपर्यंत करता ताई काम? 5 वाजेपर्यंत ताई, कल्पिताई, 5 वाजे, 11 ते 5 अशी ड्युटी असते माझी. पण मला काही पगार नसतो, मी बिन पगारी फुल अधिकारी. No promotion, no salary. गेले होय? दिवाळीला येणार ना परत? दाजी सकाळी गेले 5 वाजता. हा ना, त्यांना लवकर जावं लागतं ना, लय लांब आहे हो ते. येतील दिवाळीला परत. काय एवढं गवत आहे, ते झाडच दिसत नाही आता. तर ते गवत बघूनच चक्रावले मी. <laughs> गवत बघूनच चक्रावले ते. हे वावर बघ ना, बघा ना किती मोठे हे, तिथपर्यंत लांब लांबच्या लांब. हवा इथं दादू बसलाय जेवायला, बसला दादू. मी आता डब्बा घेऊन आली ना, तो बसलाय जेवायला, बटाट्याची भाजी. हाय वनिता, आलं कोण? आला दाजींचा फोन.
गणेश भाऊ नमस्कार. कशा आहात गणेश भाऊ? हाय वनिता, नमस्कार. वनिता ताई नमस्कार. शुभ सकाळ. चहा घ्या समादादा म्हणतात. कल्पिताई म्हणतात जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. तुम्हाला पण जय भीम. कल्पिताई कमेंट्स केल्यावरती दाजींचा आला फोन. नमस्ते दादा, वनिता ताई म्हणतात. गणेश दादा म्हणतात सीताताई गुड मॉर्निंग, जय भीम, नमो बुद्धाय. वैशाली ताई जय भीम, गुड मॉर्निंग, जय भीम, जय भीम दादा, स्वागत आहे. समा लाईव्ह गोल गोल फिरते, इथं रेंजच नाही. हा काय म्हणतो? भुईमुग काढायचंय आज दादा. हवा शेंगा. जाग्यावर येऊन नेली तर हायत बाबा तिकडं शेताकडं सीताफळ. Thank you, thank you, thank you Vanita. नमो बुद्धाय ताई, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. Good morning. लय ऊन व्हायला लागलं समा दादा आता. शेताला आले का घरी येत दादा? वैशालीताई हसतात. नमस्कार. नमस्कार संजू दादा, नमस्कार. Thank you, thank you Vanita ताई, thank you Vaishali ताई, thank you समाधान दादा, thank you supportive comments. बंदच करणार आहे आता, ते चालणार नाही लाईव्ह. Thank you Vanita ताई, thank you Vanita ताई, thank you, thank you, thank you, thank you, thank you Vaishali ताई, thank you समाधान दादा, thank you Vanita ताई, thank you, thank you supportive comment, thank you supportive comment, thank you, thank you, thank you Vanita ताई. नमस्ते दादा. समाधान दादा म्हणता सीताताई मी आता अंबानीला फोन करतो, एक तुमच्या शेतात आणि एक आमच्या शेतात. हा हा, करा करा करा.
बॅलन्स वाढवा म्हणा पाहिजे तर, पण तो एक एक टावर द्या आम्हाला. नमस्ते दादा, वनिता ताई म्हणतात. Thank you, thank you Vanita ताई, thank you supportive comment, thank you Vanita ताई सपोर्टिव्ह कमेंट्स. आम्ही आलो ताई, केले आहे हो ताई साहेब. दादा, तुमचा वॉच टाइम वाढतोय का सांगा. बाळासाहेब दादा, तुमची प्लेलिस्ट लगाई थी, वॉच टाइम भाग्या की नहीं बोलो. Thank you Vanita ताई, thank you Vanita ताई, thank you Vanita ताई, वनिता ताई thank you supportive comments, Vanita ताई thank you supportive comments. Balasaheb दादा हसतात. ID 1. दादा, कामात असाल तर राहू द्या, नका ऑन राहू. कल्पिताई म्हणता शेती नाही म्हणून काय काय झालं? आम्हाला पण बर बर, पाठवते कल्पिताई तुम्हाला. बाय बाय वनिता ताई, करा काम करा. मी बंद करणार आहे, कारण त्या साईडला आहे ना, त्या टोकाला शेताच्या चालत नाही, गोल गोल फिरते, तिथं नेटवर्क नाही. हो कल्पना ताई, सांगतो तुमचं पण पाठपुरावा करतो. हा, सांगा सांगा, सगळ्यांचं सांगा, अंबानीला सांगा, याला सांगा. कोण? टाटा. <laughs> टाटाला सांगा. आम्ही तळ्यात मळ्यात. हो का? म्हणजे अर्धा झालाय का? अर्धा झालाय ना दादा? वॉच टाइम वाढतोय का सांगा आधी मला. हो नक्कीच दादा. हा कल्पिताई, शेती खूप बाबा, पण हे उन्हाने ना आजारी पाडले पार. वावरण पावर, उन्हातच काम करावं लागतं पावर पावर मध्ये. पण सध्या सीताताई तुम्हाला आणि मला जास्त, हा आपल्याला आधी, कारण आपल्याला जास्त काम आहे. आणि आता युट्यूब वर पण काम करायचंय ना भरपूर. दिवाळी झाल्यावर <laughs> दिवाळी झाल्यावर आपल्याला मोनो व्हायचंय ना. मग ताई, लाईव्हची प्लेलिस्ट का? हा हा, तुमची आहे का कल्पिताई? तुमची प्लेलिस्ट आहे का बोला. बाळासाहेब दादा, तुमचा वॉच टाइम वाढलाय का बोला. ऊन सध्या भयंकर कडक दादा. परवाच्या दिवशी ना शेंगा तोडताना चक्कर आली मला वालवडीच्या. मग गेले सावलीला आणि मग मी गेली गायींकडे रानात, तोडल्याच नाही. गाई चारल्या झाडांमधून सावली सावलीने. <laughs> नाही हो ताई, बनवा ना मग लाईव्हची प्लेलिस्ट बनवा. कल्पिताई, लाईव्ह घेता का तुम्ही?
आणि तुम्हाला प्लेलिस्ट कशी बनवायची ते जर पाहिजे असेल तर उषाताईंच्या चॅनलवर जा, तिथं व्हिडिओ टाकलाय त्यांनी प्लेलिस्ट कशी बनवायची. तो घ्या डाउनलोड करून आणि हे करा, ते बघून बनवा. नाही हो ताई. वाढलंय कशाच्या? कासवाच्या गतीनं. हा, कासवाच्याच गतीने वाढेल ना दादा, कारण जास्त नाही, दोन दोन लाईव्ह लावल्या ना, प्रत्येकाच्या दोन दोन लावते सध्या, एकाचीच नाही लावत. मग दुपारी जरा 1-2 तास घरीच थांबायचं किंवा दादा घरी ऊन असं ना. हा, मग आम्ही काय करणार आता, उपटून ठेवणार. बाबळ आहे बघा, त्या बाबळीच्या सावलीला बसू मग ऊन असं, मग तोडू, नाहीतर आजारी पडू ना. सकाळी 4लाच पाणी आलं नळाला, झोप बी नाही झाली, पाणीच भरलं सकाळी आणि लगेच मग स्वयंपाकाला सुरुवात 5-6 वाजताच. हा खुरासणी आहे दादा, बघा खुरासणी लय भारी येतो इथं. इथं आहे ना दादा, दोन दोन ट्रॅक्टर खत टाकलं होतं इथं, वनवा लागला आणि त्यातलं बरेच 4-5 ढीगच गेले जळून. त्याच्यात ठिंगणी पडली का काय झालं काय कळलंच नाही. उन्हाळ्यामध्ये वनवा लागला होता ना, फॉरेस्ट आहे जवळ त्याला, आणि ते खत गेलं ना, विकत घेतलेलं खत गेलं जळून 4 ढीग. मग दुपारी जरा 2 तास घरीच थांबायचं. घर लांब आहे शेतापासून ना दादा. कविता ताई जय भीम. शेताला आली, शेताला आली कविता ताई, शेंगा काढायला भुईमुगाच्या. हे बघा शेंगा रे शेंगा, भुईमुगाच्या शेंगा. इथं भुईमुग लय भारी येतो दादा. हे तांबड तांबड काळ असं अशी माती आहे. त्या बाजरीला पालाच नाही दिसत, साडी येते बाबळी ना. हा तोडून टाकली ती. <laughs> ते तोडून टाकली उन्हाळ्यात लोकांनी शेळ्यांना. पण थोडीशी आहे तिथंच बसू. <laughs> थोडी आहे ना त्याच्यातच बसू, डोकं फक्त झाकेल. <laughs> मरू द्या. Like done, thank you कविता ताई. मी बंद करते आता हा, कारण मोबाईल खाली ठेवला ना तर गोल फिरल. ठेवली आहे पण म्यूट ठेवली असती तर गोल फिरल ना, मग जाऊ द्या, बंदच करणार आहे आता. बाय करा. कल्पिताई म्हणतात बापरे वाघ पण येते का? मग रोज वाघ येतो कल्पिताई. मी जिथं राहते ना त्या शेताला सकाळी येतो, कधी येतो, संध्याकाळी येतो. जेवण झाले का? हा जेवण करून ताई आज 4 वाजताच नळाला पाणी, गावात आली ना आज, इकडच्या शेताला आले भुईमुग काढायला कविता ताई. पाणी आलं नळाला 4 वाजता, तेव्हाच उठली.
पाणी भरून दादू आला, त्यानेच भरलं पाणी, अर्ध मी भरलं आणि लगेच स्वयंपाक केला मग. कल्पिताई नमस्कार. माणसं आहेत का? अहो सगळेच भुईमुग काढतात दादा. माणसं बघत होते रात्री, माणसंच नाही भेटली. आता आम्ही दोघंच. <laughs> गेल्या वर्षी आम्ही दोघांनीच काढलं होतं दादा. 4, 5, 6 कट्टे निघालते. औंदा कमी आहे, लय पातळ झाला औंदा भुईमुग. त्यात गवतही खूप झाले आणि पाणी एवढा पडला ना, औंदा नाही जमला एवढा खास. पण होतील 2-3 कट्टे होतील, मरू द्या. बापरे, हा ना ताई. आणि ऊन लागलं का मग झोप येते. <laughs> जय भीम कविता ताई, नमो बुद्धाय. कल्पिताई म्हणतात. सांभाळून काम करा. हो ना, लय गवत आहे अहो, आणि ऊन बी होत आहे त्याच्यात. काय नाही, दादू आहे ना. दादून मी दाजी गाईंकडं. आम्ही दोघं असतो शेताला, शेताची ड्युटी आम्हाला. कुदळी आणली त्याने, निघत नाही ना व्यवस्थित. कुदळी आणली मग कुदळीनं. हाय उषाताई, गुड मॉर्निंग. गोल गोल फिरते ताई, बंद करणार होती मी आता, चालतच नाही तर नेटवर्क नाही. उषाताई तुम्हाला शेंगा कुठे गेले झाड? मी शेंगा काढायला आली भुईमुगाची, पण नेटवर्कच नाही, गोल गोल फिरतय. दिसल्या? हे बघा. कविता ताई नमस्कार, समाधान दादा नमस्कार. खाली ठेवला असता म्यूट करून तर खाली गोल गोल फिरते, एकाच जागेवर उभी राहिली म्हणून. हो का? एका बाजूला लावून ठेवा मोबाईल, जास्त हल्ल्यामुळे नेटवर्क. हा इथं नेटवर्कच नाही, जंग असं हे आहे ना साईडला, टावर बी लांब आहे इथून. दिसल्या ना? हा घ्या तुम्हाला थोड्या, घ्या काढून घ्या ओलल्या शेंगा. <laughs> शेंगा आहे, दिसल्या दिसल्या ना? घ्या ना, तुम्हाला तुम्हाला देते मी, घ्या.
हा हा, नुसतं छान छान दिसतात, खायला नाही पाठवू शकत, काय करू? वाळल्यावर पाठवते. हा, वाळल्यावर पाठवते, म्हणजे काय होणार नाही त्यांना वाळल्यावर. 8 दिवसांनी आल्या तरी काहीच होणार नाही. <laughs> आता ओल्या नाही पाठवू शकत, कारण त्या येणार नाही 2 दिवसात. Thank you, thank you, thank you. काय करू ताई, बंद करू का ठेवून देऊ म्यूट? खाली ठेवते. हा, बरं होतंय का सावलीत? गेलं नेटवर्क तर मग बंद करावं लागेल, कारण ऊन नंतर ऊन झालं ना ताई, मग काम नाही होणार मला. झोप नाही झाली तुमच्यासारखं. आज लवकर उठली 4 वाजता. नळाला आलतं पाणी, गावाकडे आली रात्री. गावात पाणीच नव्हतं आलं 8 दिवस, बरोबर सकाळी पाणी आलं. हो उषा मावशी, जेवलो मी. माझी कमेंट सोडली. थांबा थांबा. समादादा, जेवण झालं का? छान शेंगा शेंगा आहे का? हो दिसल्या दिसल्या, छान आहे. <laughs> गुंगऱ्या, हा गुंगऱ्याच आहे. गुंगऱ्या नाही दादा, मीच आहे ते फुले प्रगती, घुंगऱ्या पंढरपुऱ्या असं काहीतरी आहे, दिसल्या. हो का? एका बाजूला लावून ठेवा मोबाईल, जास्त हल्ल्यामुळे नेटवर्क मिळत नसेल. हो, आता आहे ना? नाही ना फिरत? म्यूट ठेवून द्या, बंद नका करू. आणि ते गोल फिरले हो, मी जाईल निघून, त्या साईडला काम आहे. मी जाईल निघून आणि ते गोल गोल फिरले हो, गोलच राहील. गोल फिरल्यावर तुम्ही फोन करशाल ना मला? म्यूट करते. मिस कॉल द्यायचा गोल फिरायला लागलो, मग मी बंद करेल.